नमस्कार, माझं नाव दिगंबर शिंदे, Grape Master या कंपनीतून मी आलेलो आहे. आपण Onion Master या ब्रँडचे पुन्हा फुरसुंगी हे कांद्याचे बियाणे श्री संतोष रामकृष्ण आहिरे कनाशी यांनी घेतले होते. दीपेश भाऊ कनाशी सिद्धिविनायक यांच्याकडनं जवळजवळ त्यांनी 35 किलो कांदा बियाणे घेतले होते आपले Onion Master brand असलेले. तर ते कांदे पाहण्याकरता आम्ही आलो आहे. त्याची गुणवत्ता, कलर हे सर्व तुम्ही बघू शकता. आता त्यांनी इथं पोळ मारून ठेवलेली आहे. अशी त्यांनी प्रत्येक वावरात पोळ मारून ठेवलेली आहे. अजून ते कांदा कांदा चाळीमध्ये साठवणूक करतीलच.
असं काढून पहा ना.
तर एकदा बघा तुम्ही कसा दिसतोय तो कांदा.
सदरचा जो कांदा आहे हा Onion Master म्हणून कंपनीचा कांदा आहे.
Onion Master
तर याचं वैशिष्ट्य असं, कांद्याची व्हरायटी जी आहे ती पुन्हा फुरसुंगी, परंतु त्याचा जर कलर जर बघितला तर तुम्ही गुलाबीमध्ये मोडला जातो.
पुन्हा फुरसुंगी आहे.
आता हे आम्ही स्वतः काय सांगत नाही आमच्या मनाने, हे फक्त तुम्ही स्वतः शेतकऱ्याच्या तोंडून दोन शब्द ऐका.
शेतकऱ्यांनाच विचारा.
तर संतोष भाऊ, तुम्ही मला एक सांगा, तुम्ही आत्तापर्यंत किती वर्षापासून शेती करताय? कमीत कमी 5-6 वर्षापासून करत असाल, बरोबर आहे?
8-10 वर्ष.
बरोबर आहे.
8-10 वर्षापासून.
पण ज्या वर्षापासून तुम्ही म्हणजे आता एक हे जे कांदा बियाणं आहे, हे कुठलं बियाणं लागवड केलेलं होतं तुम्ही?
हे Onion Master पुन्हा फुरसुंगी याचं
बरं, साधारण किती वर्षापासून तुम्ही या कांदा बियाण्याची लागवड करतायत?
3 वर्षापासून.
बरं, पहिल्या वर्षाला जेवढं केलं असेल त्याच्यावरून तुम्ही दुसऱ्या वर्षाला त्याच्यापेक्षा जास्तच वापरलंय.
हां,
ह्या वर्षी तुम्ही किती किलो बियाणाची लागवड केली?
या वर्षी 35 किलो बियाणं घेतलं, कारण मला मागच्या वर्षी अनुभव आला, कांदाचा कलर चांगला आहे, टिकण्याची क्षमता चांगली आहे, इतर यांच्यापेक्षा भरपूर पटीने कांदा चांगला आहे हा.
आणि
कारण लवकर खराब होत नाही, चाळीत भरला, साठवणूक केली तरी लवकर सडला नाही, काही नाही, खराब झाला नाही.
बरोबर. तुम्ही शेवटचं मागच्या वर्षाचा साठवलेला कांदा चाळीतून शेवटचा कधी बाहेर काढला?
तरी नोव्हेंबरमध्ये काढला होता.
त्यावेळेस किती कांदा खराब झालेला होता त्याच्यामध्ये तुमच्या अंदाजे?
कांदा काय खूप काही खराब झालेला नव्हता माझा, आणि दरवर्षी माझा कांदा जास्त खराब होतच नाही.
याच्यावरून हे सिद्ध होते की पुन्हा ही जी व्हरायटी आहे यामध्ये टिकवण क्षमता खूप चांगली आहे, हे यावरून सिद्ध होते. आणि मागच्या वर्षी पावसाचं प्रमाण नोव्हेंबर पर्यंत होतं, आणि तरीही त्यांच्या चाळीतील कांदा खूप चांगला निघाला.
या जे आपण आता जो व्हिडिओ तुम्ही बघताय, हा व्हिडिओ लाईव्ह असून इथे तुम्ही हे जे बघताय या गुड्या, हा पूर्ण कांदा Onion Master आहे. कलर बघा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेतकऱ्याचं समाधान आहे की नाही ते त्यांच्या तोंडून आहे का. तुम्ही हे कांदा बियाणं वापरलं, कांद्याच्या बाबतीत काय समाधानी आहेत की नाही?
समाधानी आहे.
बरं, ॲव्हरेज कसं काय बसला?
व्यवस्थित. अवरेज चांगला बसतो इथं.
बरं, आणि दुसरं म्हणजे कलर.
कलर हा.
कलर आणि टिकण्याची क्षमता
मागच्या वर्षी जेव्हा तुम्ही मार्केटला कांदा विकला तर बाकीच्या तुलनेत बाकीच्या इतरत्र वाहनापेक्षा या वाहनामध्ये आणि त्यांच्यामध्ये काय फरक जाणवला तुम्हाला?
त्यांच्यापेक्षा आपल्याला भाव नक्कीच जास्त मिळालेला आहे प्रत्येक याच्यामध्ये, कारण क्वालिटीमुळं फरक पडतो प्रत्येक ठिकाणी मार्केटला.
बरं,
क्वालिटीमध्ये पैसे पैसे जास्त होते.
असं
सुखी समाधानी आहे का?
समाधानी आहे.
ठीक आहे.
तर माझी सर्व शेतकरी मित्रांना विनंती आहे, त्यांनी पुढच्या वर्षाच्या त्यांच्या कांदा लागवडीकरता रोप तयार करण्याकरता आपल्या Grape Master कंपनीचा Onion Master या ब्रँड असलेला पुन्हा फुरसंगी हा कांदा बियाणं जवळच्या डीलरकडून नक्की घ्यावे आणि एकदा वापरून बघावे.
सोनापूर.
नक्कीच त्यांना उत्पन्नामध्ये भरघोस अशी चांगली वाढ मिळेल, ती पण क्वालिटी अशी. नमस्कार.